लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये जमा करायला सुरुवात झालेली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडक्या बहिणीला 1500 रुपये आले त्याबद्दल सुद्धा 1500 रुपये बँकेचा जो मेसेज आहे त्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा घ्यायचा आहे. तर मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करू या व्हिडिओला सुरुवात. तर नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंत सर्व पात्र बहिणीच्या खात्यामध्ये आतापर्यंत जे काय 9 हप्ते 1500 रुपये प्रमाणे 9 हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर आता बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याची म्हणजेच एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे त्याची वाट पाहत होत्या. तर सर्व डिजिटल माध्यमामध्ये चर्चा चालू होती की एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तो अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर येणार. पण आतापर्यंत अक्षय तृतीया होऊन 2-3 दिवस उलटून गेली, तरी सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आला नाही. पण आता आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा करायला सुरुवात झालेली आहे. आपण बघूया आता आपल्या स्क्रीनवरती जो स्क्रीनशॉट दिसतोय, बघताय, हा आपल्या एका सबस्क्रायबरने स्क्रीनशॉट पाठवलेला आहे. बघा, आजची डेट आहे, आजचीच तारीख आहे. तर आपण बघू शकता, काही जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये अजून संध्याकाळपर्यंत सुद्धा काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो 10वा हप्ता आहे, 1500 रुपये हप्ता आहे, तो संध्याकाळपर्यंत बाकीच्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींना उद्या म्हणजेच 3 तारखेला, तर काही लाडक्या बहिणींना परवा, असे 2-4 दिवसामध्ये म्हणजेच 7 तारखेपर्यंत सर्व ज्या काय पात्र लाडक्या बहिणी आहेत अशा लाडक्या बहिणींना 1500 रुपये हप्ता त्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी अजिबात चिंता करण्यासारखी कोणतीच गोष्ट नाही. जे काय लाडक्या बहिणी आहेत त्यांना सर्व पात्र लाडक्या बहिणींना 10वा हप्ता तो मिळणार आहे. तर आपण कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय आणि आपल्याला आतापर्यंत 1500 रुपये म्हणजेच 10वा हप्ता आतापर्यंत मिळाला की नाही मिळाला, आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या इतर लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आपण या चॅनलवरती नेहमी अशीच लाडकी बहीण योजना व सरकारी कुठलीही योजना, त्याचबरोबर शेतीविषयक माहिती नेहमी एकदम खरी आणि उपयुक्त माहिती नेहमी अपलोड करत असतो. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.